नमस्कार सोलापूरकरांनो, आज महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाच्या मतमोजणीला सकाळी आठ वाजल्यापासून झालेली आहे. या मतमोजणी केंद्रासाठी या मतमोजणीसाठी Lokpravah मीडिया आज सोलापूर मध्य विधानसभेच्या मतदारसंघाच्या मतमोजणी केंद्र नूतन मराठी विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आलेला आहे. आज सकाळपासून जर आपण कल पाहिला महाराष्ट्राचा तर तो कल भाजप महायुतीच्या बाजूने चाललेला दिसत असून त्याच पद्धतीचा कल या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातही दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यातला कल आपल्याला पाहिला तर विविध मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या मध्य मतदारसंघ आपण विचार केला आहे, मध्य मतदारसंघामध्ये या ठिकाणी भाजपचे देवेंद्र कोठे हे सध्या तर आघाडीवर असल्याचं चित्र या ठिकाणी दिसत आहे. मध्य मतदारसंघाची नववी फेरी Lokpravah मीडियाच्या हाती आलेली आहे. या नवव्या फेरीच्या अखेरीस भाजप महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे पंचवीस हजार तीनशे शहाऐंशी मतांनी आघाडीवर असल्याचं या ठिकाणी नवव्या फेरी अखेर आपल्या हाती आलेल्या माहितीनुसार देवेंद्र कोठे हे पंचवीस हजारच्या मतांनी आघाडीवरती आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेस महाविकास आघाडीचे चेतन नरोटे, एम I am या पक्षाचे फारुख शाब्दी हे दिग्गज उमेदवार या मतदारसंघात असून आपण पाहत आहोत त्या ठिकाणी मतदानाचा मतदान वेळेचा कल बाहेर आल्यानुसार या ठिकाणी कार्य कार्यकर्ते जल्लोष करीत आहेत.
दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य मतदारसंघ
याच वेळी आपल्याला पाहायला मिळत आहे की
मध्ये उमेदवार जाहीर केलेली मते पुढीलप्रमाणे:
आपल्याला फेरीनुसार उमेदवाराची मते
नरसय्या नारायण एकशे पंच्याहत्तर,
या मतदारसंघात आडम मास्तर यांना या फेरी अखेर एकशे पंच्याहत्तर,
चेतन पंडित नरोटे पाचशे बहात्तर,
देवेंद्र कोठे यांना पाचशे बहात्तर,
जयेंद्र राजेश कोटे आठ हजार तीनशे चौऱ्याऐंशी, एक हजार चारशे नऊ,
एम चे फारुख शाब्दी यांना
रविकांत रेवप्पा बनसोडे सहा,
रविकांत बनसोडे या उमेदवाराला सहा मते मिळाले आहेत.
रंगप्पा संगेपाल एकोणचाळीस, तौफिक इस्माईल शेख पैलवान सहा, प्रकाश विठ्ठल थोरात पाच, देवीदास शंकर रुपागुडे पाच, मनीष भीमराय सर्जन सहा, मनीष गायकवाड वीस, योगेश सुभाष शितगडे चार, रवी सायना मेत्रे नायक एकवीस, ॲडव्होकेट रोहित मोरे पाच, विक्रम उत्तम कसबे एक,
वंचितचे उमेदवार श्रीनिवास संगेपान यांना एकशे एक्केचाळीस, तौफिक शेख यांना सहा, दत्ता थोरात या उमेदवाराला पाच, शंकर दुपारगुडे या उमेदवाराला देवीदास दुपारगुडे या उमेदवाराला सहा. यामध्ये आपण या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून या ठिकाणी फेरीचा निकाल जाहीर होत आहे.
एम डी सैफन शेख पन्नास, डॉक्टर संदीप शंकरराव वाटे पंधरा, वरीलपैकी कोणी.
नाही सव्वीस. सातव्या फेरी मध्ये मोजण्यात आलेली मतांची एकूण संख्या दहा हजार आठशे पाच. सातव्या फेरी अखेर उमेदवार या एकूण क्युम्युलेटिव्ह पडलेली मते पुढील प्रमाणे. आनंद नरसरी नारायण एक हजार दोनशे एकोणपन्नास, चेतन पंडित नरोटे चार हजार दोनशे ब्याण्णव, देवेंद्र राजेश टोपे चाळीस हजार एकशे ब्याण्णव, प्रोफेसर डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड एकशे ब्याऐंशी, खिजर कुद्दूस पिरजादे त्रेसष्ट, फारुख मकबूल शाब्दी वीस हजार नऊशे वीस, मनीष मधुकर कोंती शहात्तर, रविकांत रेवप्पा बनसोडे एकवीस, श्रीनिवास रंगप्पा संगेप्पा एकशे सव्वीस, तौफिक इस्माईल शेख पेलवान एकशे एकोणचाळीस, दत्ता विठ्ठल थोरात एकोणपन्नास, देवदास शंकर दुपारगुडे तेवीस, प्रदीप नीलकंठ सर्जन वीस, मनीष सुभाष गायकवाड पंच्याण्णव, योगेश सुभाष सिद्धगणे एकोणीस, रवी सायन्ना मेत्रे नायक त्र्याण्णव, ॲडव्होकेट रोहित मोरे साठ, विक्रम उत्तम कसबे चोवीस, एम डी सैफन शेख एकशे एकाहत्तर, डॉक्टर संदीप शंकरराव अडके सदुसष्ट, वरीलपैकी कोणी नाही एकशे सत्तेचाळीस. सातव्या फेरी अखेर मोजण्यात आलेली एकूण मते अडुसष्ट हजार पस्तीस. धन्यवाद.
या ठिकाणी शहर मध्य मतमोजणी केंद्रावरती आपण Lokpravah मीडिया आलेला आहे. या ठिकाणी आत्ताच सातव्या फेरीचे मतमोजणी अपडेट्स या ठिकाणी निवडणूक आयोगाकडनं जाहीर करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने जी दहावी फेरी आलेली आहे, आप Lokpravah मीडियाच्या हाती आलेल्या माहितीनुसार शहर उत्तरमध्ये नवव्या फेरीच्या अखेर विजयकुमार देशमुख यांनी तेवीस हजार तीनशे नऊ मताची आघाडी घेतलेली आहे. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यातील अकरा मतदारसंघाचा जर कल पाहिला, भाजप महायुतीचे उमेदवार सहा जागांवर आघाडीवरती आहेत.
राष्ट्रवादी शरद पवार गट तीन जागी आघाडीवरती आहेत. शेकाप या पक्षाचा उमेदवार सांगोल्यामध्ये आहे आणि तो उमेदवार या ठिकाणी एका जागेवर आघाडीवरती आहे. तसेच शिवसेना शिंदे गट एका जागेवरती आघाडीवरती आहे. सोलापूर जिल्ह्याचा हा कल पाहिला तर एकंदर भाजप महायुतीच्या पारड्यामध्ये सोलापूरकरांनी जास्त मतं टाकल्याचे या ठिकाणी दिसून आलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी माळशिरसची दहावी फेरी जर पाहिली तर त्यामध्ये उत्तमराव जानकर यांना त्रेचाळीस हजार तीनशे अकरा मताची आघाडी तीन तीनशे अकरा मते मिळालेली आहेत. राम सातपुते यांना एकोणपन्नास हजार पाचशे एकोणऐंशी मते मिळालेली आहेत. राम सातपुते हे सात हजार दोनशे अडुसष्ट मतांनी आघाडीवर होते होते. त्या ठिकाणी पंढरपूर पंढरपूर मंगळवेढा मतदानाची नववी फेरी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. समाधान आवताडे पाच हजार पंचावन्न मते, भगीरथ भालके पाच हजार चारशे सदुसष्ट मते. नवव्या फेरी अखेर समाधान आवताडे हे आठशे सतरा मतांनी आघाडीवर ते होते. दहाव्या फेरीमध्ये माळशिरस मतदारसंघातून राम सातपुते यांनी सात हजार दोनशे अडुसष्ट मताची आघाडी घेतलेली आहे. त्याच पद्धतीने Lokpravah मीडियाच्या या live सेशनमध्ये, Lokpravah मीडियाच्या या live अपडेट्समध्ये जे सोलापूरकर सहभागी झालेले आहेत त्यांच्या आत्ताच सहभागी झालेल्या सोलापूरकरांच्या माहितीसाठी या ठिकाणी आपण सांगत आहोत सोलापूर जिल्ह्यातील अकरा मतदारसंघाचा कल काय आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकरा मतदारसंघाचा कल जर आपण पाहिला तर या ठिकाणी भाजप महायुतीचे उमेदवार सहा जागी आघाडीवरती आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गट तीन जागी आघाडीवरती आहे. शेकाप या पक्षाचा एक उमेदवार सांगोल्यातून लढतोय, तो आघाडीवरती आहे आणि एका जागेवर शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार आघाडीवरती आहे. हा सोलापूर जिल्ह्याचा कल आहे. तर आपण या ठिकाणी पाहिलं तर माळशिरस विधानसभा मतदारसंघाची अकराव्या फेरीचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. अकराव्या फेरी अखेर उत्तमराव जानकर चार हजार सातशे सत्तेचाळीस हजार चारशे एकोणतीस मते, राम सातपुते पंचावन्न हजार नऊशे एकोणसाठ, राम सातपुते यांना या फेरी अखेर आठ हजार पाचशे तीस मताची लीड मिळालेली आहे. यामध्ये शहर मध्यचे उमेदवार देवेंद्र कोटे यांना दहाव्या फेरीमध्ये सत्तावीस हजार दोनशे एकोणऐंशी मताचे मताधिक्य मिळालेलं आहे. आता झालेल्या माहितीनुसार भारतीय जनता पार्टीचे शहर मध्यचे उमेदवार देवेंद्र कोटे यांना दहाव्या फेरीमध्ये सत्तावीस हजार दोनशे एकोणऐंशी मताचे मताधिक्य मिळालेले आहे. त्याच पद्धतीने अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचा सुद्धा आत्ताच Lokpravahच्या हाती चौदाव्या फेरीचा निकाल आलेला आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचा चौ चौदाव्या फेरीचा निकाल Lokpravahच्या हाती आहे. सचिन कल्याण शेट्टी हे भाजप महायुतीचे उमेदवार सत्तावन्न हजार चारशे मतांनी आघाडीवरती आहेत. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचा तो चौदाव्या फेरी अखेरचा निकाल आहे त्याची माहिती Lokpravah चॅनलच्या हाती आत्ताच आलेली आहे. सचिन कल्याण शेट्टी हे भाजप महायुतीचे उमेदवार सत्तावन्न हजार चारशे मतांनी आघाडीवरती आहे. एकंदर जर आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं, सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहिलं तर लाडकी बहीण, त्याच पद्धतीने ज्येष्ठांसाठी असलेल्या आणलेल्या योजना या महायुतीला तारक करत असल्याचे या ठिकाणी दिसून येत आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत मध्यमधील कार्यकर्ते आहेत, मध्यमधील कार्यकर्ते आहेत, ते मध्यमधील कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या Lokpravah चॅनलशी संवाद साधत आहेत. काय सांगाल की या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये सहा मतदारसंघामध्ये भाजप आघाडीवरती आहे, आपल्याला काय वाटतं भाजप का आघाडीवरती आहे?
इंशाअल्लाह जीत फारूक भाई की होगी, हमको इतना यकीन है, अल्लाह पर यकीन है, बस इंशाअल्लाह फारूक भाई की जीत होगी.
इंशाल्लाह जरूर होगी, जरूर होगी, कामयाब होगी. अभी नौ तेरह पीढ़ी बाकी है, अभी तेरह पीढ़ी में कुछ भी हो सकता है भाई. अल्लाह पर भरोसा रख के दुआ करो कि फारूक साहब भी आएंगे निवड़ के, मध्येशी एम एल ए फिक्स है बोलकर दुआ करो भाई, इंशाल्लाह जरूर, इंशाल्लाह
हमको इतना यकीन है फारूक भाई शाब्दी निवड़ पाएंगे.
औरंगाबाद में इम्तियाज जलील है और सोलापुर में फारूक शाब्दी हो गए इंशाअल्लाह.
इंशाल्लाह जरूर. और बोलो बैठ तो भाई, बोलो क्या बोलो.
इंशाल्लाह दुआ करो, दुआ की बहुत सख्त जरूरत है. इंशाल्लाह अगर फारूक भाई शाब्दी कम से कम शीट तो आना है, ऐसी दुआ कम से कम करो, लीड नहीं है तो चलेगा, मगर शीट आना जरूरी है. क्योंकि दो हज़ार उन्नीस में हमने जो मेहनत की थी, दो हज़ार चौबीस में जो मेहनत की है, उस मेहनत करने से इंशाल्लाह अल्लाह ताला अगर दुआ देंगे, अल्लाह ताला से दुआ करेंगे तो इंशाल्लाह शीट बनने की चांसेस इंशाल्लाह हुई अपनी.
या ठिकाणी मध्य मतदारसंघातील जे एम I am चे उमेदवार आहेत फारूक शाब्दी यांचे कार्यकर्ते आपल्या Lokpravah मीडियाशी आता संवाद साधलेला आहे. त्यांनी या ठिकाणी जनतेला आवाहन केलेलं, नागरिकांना आवाहन केलेलं आहे की फारूक शाब्दी यांच्या निवडून येण्यासाठी अल्लाह तालाला दुआ करा, अशी त्या पद्धतीने दुआ त्यांनी या ठिकाणी सर्वांना करण्याची विनंती केलेली, आवाहन केलेलं आहे. तर आपण पाहूया निकाल आपल्याला एक दोन तासामध्ये आपल्याला मिळेल. फारूक शाब्दी साहेब निवडून येतील का देवेंद्र कोठे येतील का आणखी कोण येईल हे आपल्याला या ठिकाणी तासामध्येच आपल्याला निकाल समोर येणं आपण सुरू केला आहे. या सेशनमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व Lokpravah मीडियाच्या वतीने स्वागत करतो. सोलापूरकरांनी आज Lokpravah मीडियाच्या प्रत्येक सेशनला भरघोस असा प्रतिसाद दिला आहे. ज्या सोलापूरकरांना या live सेशनचं अपडेट घ्यायचे असतील त्यांनी लवकरात लवकर या live सेशनमध्ये आपला सहभाग नोंदवावा, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रामधील विविध मतदारसंघाच्या जे काही विधानसभेच्या मतमोजणीचं live अपडेट आहे ते live अपडेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आपण या ठिकाणी ताजा निकाल आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वात आपण ताजे आणि तंतोतंत फेरीनिहाय मतमोजणी निकाल देण्याचा प्रयत्न करीत आहोत. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी live सेशनमध्ये सोलापूरकरांना योग्य माहिती, तंतोतंत माहिती, इलेक्शन आयोग, निवडणूक आयोगाकडून जी माहिती येत आहे फेरीनिहाय ती मतमोजणीचं माहिती आपण या ठिकाणी देत आहोत. या माहितीचा उपयोग सोलापूरकरांना होणार असून त्यांना ताजे अपडेट्स आपल्याला मिळत आहेत. आपल्या सोलापूर शहर मध्यच्या जे काही फेरीचा निकाल आलेला आहे, त्यामध्ये देवेंद्र कोठे हे आघाडीवर असल्याचं चित्र या ठिकाणी विधानसभेच्या या शहर मध्य मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. ज्या योजना भाजप महायुती सरकारने आलेल्या होत्या, या सरकारच्या योजना या ठिकाणी कामी आलेल्या आहेत असं दिसून येत आहे. live साठी सोलापूर Lokpravah मीडियाच्या या live साठी संतोष अश्वथ सह सचिन गायकवाड.